नमस्कार, मी डॉक्टर कैलास घोडके, उपमुख्य कार्यकारी अधिकारी तथा नोडल अधिकारी स्वीप अर्थात मतदार जनजागृती कक्ष अमरावती. येत्या 26 एप्रिलला शुक्रवारी अमरावती जिल्ह्यामध्ये मतदानाची प्रक्रिया राबवण्यात येत आहे. हा लोकशाहीचा महोत्सव आहे आणि याच्यामध्ये प्रत्येक नागरिकाने सहभागी होणे हे आपलं कर्तव्य आहे. अमरावती जिल्ह्यातील मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी माननीय सौरभ कटियार साहेब, जिल्हाधिकारी अमरावती यांच्या मार्गदर्शनाखाली विविध यंत्रणा मोठ्या प्रमाणावर काम करत आहेत. याचा मुख्य उद्देश आहे की अमरावती जिल्ह्यातील मतदानाची टक्केवारी वाढली पाहिजे. यावर्षी अमरावती जिल्ह्यातील मतदानाची टक्केवारी 90च्या पुढे नेण्यासाठी आपण सर्वजण कटिबद्ध होऊन लोकशाहीला बळकट करण्यासाठी, लोकशाहीचा धागा मजबूत करण्यासाठी सर्वांनी मतदान करायचं आहे आणि एकच वार लक्षात ठेवायचा आहे, शुक्रवार 26 एप्रिल या दिवशी आपल्याला सर्वांना मतदान प्रक्रियेमध्ये सहभाग होऊन मोठ्या संख्येने अमरावती जिल्ह्याला एका वेगळ्या स्थानावर न्यायचं आहे. चला, मी सर्वांना आपल्याला विनंती करतो, आवाहन करतो की आपण या 26 एप्रिलला शुक्रवारी प्रत्येकाने आपल्या मतदानाचा हक्क बजावून मतदान करूया. Thank you, धन्यवाद.